नमस्कार रसिको, नमस्कार. आजचा खास भाग, हो खास भाग एवढ्या करता की कालच आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला आणि त्या प्रित्यर्थ मराठी माणसेला झालेला आनंद या ठिकाणी व्यक्त करण्याकरता मी आलोय उमा विश्व या आमच्या यूट्यूब चॅनलला. रसिको हो, बघा, काही वर्षापूर्वी फादर स्टीफन महाराष्ट्रात आला. मराठी भाषेचं महत्व, मराठी भाषेवरचं प्रेम हे सगळं त्याला दिसलं आणि तो चक्क मातृभाषा मराठीच्या प्रेमात पडला आणि त्यातूनच त्याच्या ग्रंथ प्रयोजन या कवितेमध्ये त्यांनी असं लिहिलं, जैशी हरळा माझी रत्नकिळा की रत्ना माझी हिरा निळा, तैसी भासा माझी चोखळा, भासा माझी चोखळा, भासा मराठी. जैसी पुष्पा माझी पुष्पमोगरी की परिमळा माझी कस्तुरी, तैसी भासा माझी साजिरी मराठिया. अखियामध्ये मयूर, अखियामध्ये मयूरू, वृखियामध्ये कल्पतरू, वृखियामध्ये कल्पतरू, भासामध्ये मानू थोरू मराठी येसी, भासा माझी मानू थोरू मराठी येसी. तारामध्ये 12 रासी, तारामध्ये 12 रासी, 12 माझी रवी शशी, या दीपीची मासामध्ये तैशी बोली मराठिया, बोली मराठिया. ज्ञानदेवांनी लिहिल्याप्रमाणे अमृतातही पैसा जिंकणाऱ्या मातृभाषा मराठीला आज अभिजात मराठी भाषेचा दर्जा मिळालेला आहे. त्यानिमित्त आमचे नाशिकचे मित्र सावरकरांच्या गावचे वर भगूरचे, त्यांनी लिहिलेलं एक मराठीतलं काव्य ऐकवतोय. महाराष्ट्र आपुला भूमिपुत्र आपण, महाराष्ट्र आपुला भूमिपुत्र आपण, तनाने मनाने मराठी मराठी, तनाने मनाने मराठी मराठी, महामंत्र गरजू असा अस्मितेचा, महामंत्र गरजू असा अस्मितेचा, नभी घोष घुमवू मराठी मराठी.
इथे शक्ती युक्ती, इथे भक्ती मुक्ती, इथे शक्ती युक्ती, इथे भक्ती मुक्ती, इथे प्रीती नीती सुखे नांदती, इथे प्रीती नीती सुखे नांदती, इथे सह्यवारा इथे मेघधारा, इथे सह्यवारा इथे मेघधारा, कहाणी मराठी जगा सांगती, कहाणी मराठी जगा सांगती. इथे पंढरीच्या विठोचा उमाळा, इथे पंढरीच्या विठोचा उमाळा, भुईतून उमले मराठी मराठी, भुईतून उमले मराठी मराठी. महाराष्ट्र आपुला भूमिपुत्र आपण, तनाने मनाने मराठी मराठी, तनाने मनाने मराठी मराठी. कैलास येथे उभा कातळातून, कैलास येथे उभा कातळातून, श्रमालाच सौंदर्य येथे झडे, श्रमालाच सौंदर्य येथे जडे, स्वातंत्र्य जागे असे मावळातून, स्वातंत्र्य जागे असे मावळातून, शिवस्वप्न साकार येथे घडे, शिवस्वप्न साकार येथे घडे. इथे रायगडच्या सिंहासनाला, इथे रायगडच्या सिंहासनाला, सदोदित मुजरा मराठी मराठी, सदोदित मुजरा मराठी मराठी. महाराष्ट्र आपुला भूमिपुत्र आपण, तनाने मनाने मराठी मराठी, तनाने मनाने मराठी मराठी. महाराष्ट्र आपुला भूमिपुत्र आपण, तनाने मनाने मराठी मराठी. पुढे कवी म्हणतात, नव्या संस्कृतीचे स्वतः सूर्य होऊ, नव्या संस्कृतीचे स्वतः सूर्य होऊ, नभालाच दीपवू आता चला, नभालाच दीपवू आता चला, जाज्वल्य आदर्श अवघे झळाळू, जाज्वल्य आदर्श अवघे जळाळू, भविष्यास उजळू आता चला, भविष्यास उजळू आता चला. महाराष्ट्र नांदो, महाराष्ट्र नांदो पुन्हा वैभवाने, महाराष्ट्र नांदो पुन्हा वैभवाने, उरी ध्यास एकच मराठी मराठी, उरी ध्यास एकच मराठी मराठी. महाराष्ट्र आपुला भूमिपुत्र आपण, तनाने मनाने मराठी मराठी, तनाने मनाने मराठी मराठी. आणि स्वप्न साकार होतंय मातृभाषा मराठीचं. हे आपण बाळगलेलं स्वप्न साकार होताना दिसतंय. रसिको हो, आपल्यावरच्या जबाबदाऱ्या पण वाढतायत. मराठीतलं चांगलं साहित्य इतर भाषांच्या मध्ये नेण्याची संधी आपल्याला इथं मिळणार आहे. त्याचप्रमाणे आजचा हा भाग आपल्याला कसा वाटला?
कॉमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करायला विसरू नका. आजचा हा भाग प्रायोजित केलेला होता मेडिसन फार्मा यांनी. त्यांना धन्यवाद.